जालन्यात छत्रपती संभाजी महाराज पुतळा चौकात शिवप्रेमींनी आंदोलन करत राज्य सरकारचा जाहीर निषेध केला. मालवणमध्ये वादळी वाऱ्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळला. त्यामुळे राज्यभरात याचे पडसाद उमटताना बघायला मिळत आहे. जालन्यातही शिवप्रेमींनी आंदोलन केलंय. छत्रपती संभाजी महाराज चौकात शिवप्रेमींनी घोषणा देत राज्य सरकारचा जाहीर निषेध केला.
हा वारंवारता किती बी असलं तरी आमच्या राजाचे छत्रपती शिवाजी महाराज 400 वर्षाचा आज राजकोट किल्ला तशाच तटबंदी तसंच सर्व तसंच आहे. तरी या राज्य सरकारनं निकृष्ट दर्जाचं काम करून याच्या लोकसभेच्या इलेक्शनसाठी निलेश राणे, नारायण राणे यांनी त्याच्या राजकीय उपयोगासाठी या निकृष्ट दर्जाचं काम करून आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केला आहे. तरी या सरकारचं, राज्य सरकारचं मी निषेध करतो.
काय निषेध काय केलं?
तरी
निषेध काय केला तुम्ही आज?
आज हा आम्ही सर्व मराठा बांधव, दलित बांधव सगळे सोबत येऊन आज या सरकारचा, आज छत्रपती संभाजीराजे यांच्या मोतीबाग येथे पुतळ्यासमोर येऊन या राज्य सरकार विशेष करता हे बीजेपी सरकार हा छत्रपतीचा विरोधी आहे, त्याच्यामुळे आम्ही या बीजेपी सरकारचा
त्या घटनेचा आपण निषेध केला, काय निषेध केला?
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा मालवण येथील जो स्मारक पडला आहे त्या स्मारकाचा निषेधार्थ आम्ही सर्व मराठा समाज, हिंदू धर्मीय व दलित समाजाच्या वतीने आम्ही छत्रपती संभाजी महाराज स्मारकाजवळ त्याचा निषेध नोंदवत आहेत. एक जालनावासियाच्या किंवा जालना शहरातील सगळ्या जिल्ह्याच्या वतीनं आम्ही हा निषेध नोंदवत आहोत. काही दिवसांपूर्वी म्हणजेच 3 डिसेंबर 2023 रोजी ह्या भारत देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या हस्ते तिथलं उद्घाटन झालं. उद्घाटन जर देशाचे पंतप्रधान करत असतील तर काम कोणत्या दर्जाचं व्हायला पाहिजे? काम त्या म्हणजे ज्या दर्जाचं काम व्हायला पाहिजे त्या दर्जाचं काम झालं नाही. म्हणून अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवराय यांचा तिथलचं स्मारक कोसळलं ही फार दुर्दैवी गोष्ट आहे की ज्या राजाच्या नावावर तुम्ही या देशाचं राजकारण करता त्या राजाचं स्मारक पडणं म्हणजे या सरकारसाठी लज्जात्मक गोष्ट आहे असं मी तुमच्या माध्यमातून सरकारला सांगू इच्छितो. व आमच्या सर्व दलित बांधव असतील, हिंदू समाज असेल, मराठा समाज असेल, मुस्लिम समाज असेल, सर्वांच्या वतीने आम्ही आज छत्रपती संभाजी महाराज स्मारकाजवळ राज्य सरकारचा, केंद्र सरकारचा जाहीर निषेध करत आहोत.
काय नाव,
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
नाव काय?
काय नाव तुमचं?
रोहित देशमुख.
दादा बोला.
महाराष्ट्राचे तुमचे आमचे सर्वांचे आराध्य दैवत असलेले श्री राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मालवण येथील ज्या पुतळ्याचे, महाराजांच्या पुतळ्याचे जे अनावर झाले होते, जो लोकार्पण सोहळा केला गेला, हा नरेंद्र मोदी यांच्या हस्ते 4 जानेवारी 4 डिसेंबर या रोजी केला होता आणि या पुतळ्याचे निकृष्ट दर्जाचे बांधकाम या ठिकाणी घाई गडबड करून आणि अत्यंत निंदादायक ही गोष्ट या ठिकाणी घडलेली आहे की तो पुतळा कोसळला खाली. छत्रपती शिवाजी महाराज.